नमस्ते, मी स्मिता पाटील, उपमुख्य कार्यकारी अधिकारी, जिल्हा परिषद सोलापूर. जिल्हा परिषद अधिकारी व कर्मचारी यांच्या क्रीडा स्पर्धांचे सहा फेब्रुवारी रोजी जय जवान जय किसान सैनिक स्कूल नेहरू नगर, शासकीय मैदान नेहरू नगर, ऑफिसर्स क्लब नेहरू नगर येथे आयोजन करण्यात आलेले आहे. तसेच विविध गुणदर्शन कार्यक्रम आठ फेब्रुवारी रोजी आयोजित करण्यात आलेला आहे. जिल्हा परिषदेमधील अधिकाऱ्यांच्या मध्ये स्पर्धेच्या माध्यमातून खिलाडू वृत्ती निर्माण व्हावी, तसेच निकोप स्पर्धेच्या माध्यमातून निखळ आनंद घेता यावा यासाठी क्रीडा स्पर्धा व सांस्कृतिक स्पर्धांचे आयोजन जिल्हा परिषदेच्या माध्यमातून करण्यात आलेले आहे. यामध्ये वैयक्तिक क्रीडा प्रकार तसेच सांघिक क्रीडा प्रकार आहेत आणि सांस्कृतिक कार्यक्रमही आयोजित केलेले आहेत. तरी सर्व सहभागी खेळाडूंना तसेच सर्व अधिकारी कर्मचाऱ्यांना जिल्हा परिषद प्रशासनाच्या वतीने खूप खूप शुभेच्छा आणि हा कार्यक्रम सर्वांनी यामध्ये उत्स्फूर्त सहभाग घेऊन हा कार्यक्रम यशस्वी करावा अशी मी प्रशासनाच्या वतीने अपेक्षा व्यक्त करते. धन्यवाद.